गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
पोलीस ठाणेचे अधिकारी आपली तक्रार नोंदवून घेत नाहीत अथवा पोचपावती देत नाहीत अथवा व्हिडिओ रेकॉर्डिंग करून देत नाहीत तर मग करा तक्रार. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्यातील शहर ग्रामीण अंतर्गत येणाऱ्या स्थानिक पोलीस ठाण्यात दाद मागायला गेलात तेव्हा ड्युटीवर असलेले अधिकारी आपली तक्रार नोंदवून घेत नाहीत अथवा पोचपावती देत नाहीत अथवा व्हिडिओ रेकॉर्डिंग करून देत नाहीत तर मग करा तक्रार. जर पोलिसांनी तक्रार घेण्यास आणि पोचपावती देण्यास नकार दिला तर तक्रारदाराला या अधिकाऱ्यांचा व्हिडिओ रेकॉर्ड करण्याची कायदेशीर परवानगी आहे. जे नागरिकांना पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यास चुकीच्या पद्धतीने नकार देतात. पोलीस जॉईंट सीपी यांच्या प्रसारित केलेल्या व्हिडिओ आहे, त्याचप्रमाणे राज्य शासनाचे परिपत्रक दाखवा. पोलीस परिपत्रक दिनांक 13/6/23 व 20/12/24 कोणत्याही नागरिकाला सार्वजनिक सेवकांसोबतच्या बैठकीचे आणि कार्यवाहीचे थेट व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्याचा अधिकार देते. तसेच पोलीस नियंत्रण कक्ष 112 अथवा 100 क्रमांकावर कॉल करा आणि त्यांना कळवा की पोलीस स्टेशन FIR घेत नाही, आपली तक्राराची दखल तात्काळ घेतली जाईल.